आता 400 पारबद्दल मी म्हणणार नाही, पण मोदी पंतप्रधान होतील एवढी मॅजिक फिगर आम्ही कव्हर करू आणि इंडियाच्या काँग्रेसच्या जागा थोड्या वाढतील, थोड्या वाढतील, पण सरकार बनवण्या इतपत काय वगैरे तसलं काय नाही. त्यांच्या मिटिंग वगैरे आहेत ना, ती बोगस आहे, ते काय होणार नाही तसं. मी अहिल्याबाईची जयंती प्रथमतः आम्ही चौंडीत चालू केली यशवंत सेनेच्या माध्यमातून. नंतर तिथं सरकारी प्रोग्राम व्हायला लागल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आल्यानंतर आम्ही तो प्रोग्राम बॉम्बेत आणला. मुंबईमध्ये एक 7 वर्ष केली आणि नंतर चौथं वर्ष आहे की मी दिल्लीत घेतो आहे. अहिल्याबाई होळकर नुसती maharashtra किंवा मध्य प्रदेशपुरती नव्हती, तर तिनं देशभर सर्व कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत तिनं काम केलेलं आहे. त्यामुळे अहिल्याबाईचं विचार हे देशभर गेलं पाहिजेत. म्हणून देशाची राजधानी कुठली आहे? delhi आहे. आणि देशाचा कारभार कुठून चालतो? दिल्लीवरून चालतो. तर आपण देखील अहिल्याबाईला गावात जिल्ह्यात न ठेवता तिला देशाच्या ठिकाणी न्यावं म्हणून हा छोटासा प्रयत्न मी करतो आहे. आणि त्या दृष्टीने
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्यक्रम झालेला आहे. सगळ्यांना उत्सुकता लागलेली 4 जूनची. 2 दिवसानंतर तर लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आहे. कसं बघताय या सगळ्या निकालाकडे तुम्ही?
नाही, आता कोड ऑफ कंडक्ट आहे, कार्यकर्ते थकून गेले ते, त्यामुळे मी बी जास्त एवढं प्रेशर केलं नाही. ज्याला शक्य आहे त्यानं यावं अशी भूमिका केली ते. आणि काही नाही, विजयाचा गुलाल चांगला लागेल, NDAच्या बाजूने लागेल असा मला विश्वास आहे.
किती जागा maharashtra मध्ये आणि देशामध्ये किती जागा येतील असा विश्वास आहे?
आम्ही मॅजिक फिगर पंतप्रधान होणे इतपत NDA पूर्ण करतं आहे आणि maharashtra मध्ये आम्ही 42 जागा NDAच्या येतील आणि 6 ते 7 जागा INDIA आघाडीच्या येतील.
पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून वारंवार दावा केला जातो 400 पारचा, त्या दाव्याकडे तुम्ही कसं बघता?
आता 400 पारबद्दल मी म्हणणार नाही, पण मोदी पंतप्रधान होतील एवढी मॅजिक फिगर आम्ही कव्हर करू आणि इंडियाच्या काँग्रेसच्या जागा थोड्या वाढतील, थोड्या वाढतील, पण सरकार बनवण्या इतपत काय वगैरे तसलं काय नाही. त्यांच्या मिटिंग वगैरे आहेत ना, ती बोगस आहे, ते काय होणार नाही तसं. फक्त त्यांच्या जागा काही वाढतील, नाही असं नाही.
सुनील तटकरे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत अजित पवारांच्या, त्यांनी एक दावा केलेला आहे आज अनौपचारिक गप्पांमध्ये पत्रकारांशी बोलताना की शरद पवारांच्या पक्षातील अनेक आमदार हे काँग्रेसच्या संपर्कात आहेत आणि त्यांनी सोनिया गांधीच्या भेटीची वेळ मागितली. या दाव्याकडे तुम्ही कसं बघता? तथ्य वाटतं तुम्हाला यात?
नाही, मी हे दोघांचं बी काय ऐकलेलं नाही. मी 3 दिवस झालं, परवा 2 दिवस मी तामिळनाडूला होतो, आता 2 दिवस दिल्लीत असल्यामुळे हे फॅक्ट्स अँड फिगर मला माहीत नाही. ज्यावेळेस प्रत्यक्षात ऐकल्यानंतर त्याच्यावर कॉमेंट देणं योग्य ठरेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.